नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलला, ज्याचं नाव कसं mastar mhantil tas. तर आज मी तुम्हाला दिनदर्शिकेची पुनरावृत्ती म्हणजे दिलेलं जे कॅलेंडर वर्ष आहे, म्हणजे आता 2025 हे जे वर्ष आहे समजा या वर्षीचं, तर हे 2025चं कॅलेंडर जशाला तसं पुढच्या नेक्स्ट इयर म्हणजे कधी रिपीट होणार या प्रकारचे प्रश्न प्रत्येक परीक्षेला विचारलेले आहेत. तर सगळ्यात पहिले एक बेसिक फंडा समजून घ्या. समजा मी जर म्हटलं, तुम्हाला प्रश्न विचारला की बाळांनो 2025चं तुमच्या समोर कॅलेंडर आहे, घरचं कॅलेंडर उचलायचं बघायचं, बरोबर. हे पुनरावृत्त केव्हा होणार म्हणजे 2025ला जर समजा 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन ज्या वारी आली असेल त्याच वारी पुढचं येणार, शिवजयंती जेव्हा आली असेल तेव्हा शिवजयंती येणार. म्हणजे असे प्रत्येक सण जे तारखेवरती येतात ते जशाला तसे तुम्हाला दिसणार आहेत, म्हणून याला म्हणतात दिनदर्शिकेची पुनरावृत्ती. आता 2025 आहे सर, तर हे कधी रिपीट होणार आहे? तर नीट लक्ष द्या मी काय सांगतोय. 2025च्या पुढचं कॅलेंडर लिहायचं 2026, बरोबर. त्याच्या पुढचं लिहायचं 2027, त्याच्या पुढचं लिहायचं 2028, त्याच्या पुढचं लिहायचं 2029, त्याच्या पुढचं लिहायचं 2030, परत काय लिहायचं 2031. एकदा मी डिटेल समजून सांगतोय बरं का. 2032, 2033, 2034, 2035, 2036, 2037, 2038, 2039, 2040, 2041, 2042, बरोबर. सगळे कॅलेंडर वर्ष लिहून घेतले. मग आता कॅलेंडरमध्ये खासियत काय असते? सामान्य वर्ष जे असतं म्हणजे ज्याला चारने भाग जात नाही किंवा सामान्य वर्ष म्हणजे जे लीप वर्ष नाही, बरोबर. अशा प्रकारचे जे वर्ष असतात, जसं 2025 सामान्य आहे, त्याला चारनं भाग जात नाही म्हणून. मग या वर्षामध्ये एकूण 52 आठवडे असतात बघा, आणि एक दिवस असतो, म्हणजे 52 आठवडे झाले की एक एक्स्ट्रा दिवस असतो. तसंच लीप वर्षात 52 आठवडे आणि 2 एक्स्ट्रा दिवस असतात, हे फक्त लक्षात ठेवायचं आपल्याला. मग लीप वर्ष कोणतं? ज्याला 4ने भाग जातोय, आणि सामान्य वर्ष कोणतं? ज्याला 4ने भाग जात नाहीये. आता मी तिथं काय करतोय, त्याचे दिवस लिहितोय. मी हे नाही लिहिते की आठवडे लिहित नाही, फक्त दिवस लिहितोय. 2025चं प्रश्न काय, 2025चं कॅलेंडर परत रिपीट केव्हा होणार आहे? तर 2025ला आणायचं, तुझी मला गरज नाही, चल 26 पासून आम्ही सुरुवात करतो. आता 2026 सामान्य वर्ष आहे ज्याच्यामध्ये एक एक्स्ट्रा दिवस आहे. 2027 सामान्य वर्ष आहे, एक एक्स्ट्रा दिवस आहे. 2028 4ने भाग जातो, लीप वर्ष आहे, लीप वर्षात किती एक्स्ट्रा दिवस असतात? 2, त्याला लिहा 2. परत 2029 सामान्य, त्याला 1 लिहा. 2030 सामान्य, त्याला 1 लिहा. 2031 सामान्य, त्याला 1 लिहा. 32 लीप आहे, 4ने भाग जातो, याला 2 लिहा. हे काय लिहितो मी पिवळ्या पेनाने? एक्स्ट्रा दिवस लिहितोय बरं का, एक्स्ट्रा दिवस. आता हे काय माहिती, कन्सेप्ट काय माहिती का? ही जे एक्स्ट्रा दिवस आहे का याची बेरीज जिथं 7 येणार किंवा 7च्या पटीत येणार ते वर्ष रिपीट होणार, ते वर्ष रिपीट होणार. नीट बघा बरं का, ते वर्ष रिपीट होणार. आता सगळ्यात पहिले 2025ची जात काय? जात म्हणजे वर्ष कोणतं आहे ते? 6 वर्ष म्हणजे सामान्य वर्ष आहे. कोणतं वर्ष आहे? सामान्य वर्ष आहे. म्हणजे 2025चं जे उत्तर तुमचं येणार आहे का ते सामान्य वर्षच येणार आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पण बेरीज जी आहे, ही जी बेरीज येणार आहे ती 7 किंवा 7च्या पटीत पाहिजे. मग आता 2033 बघा सामान्य 1, 2034 सामान्य 1, 35 सामान्य 1, 36ला 2, त्याच्यानंतर 37ला किती 1, 38ला किती 1, 39ला 1, 40ला किती 2. ही बेरीज करा बरं. मग बेरीज करा, 1 आणि 1 2, 2 आणि 2 4, 4 आणि 1 5, 5 आणि 1 6, 6 आणि 1 7, म्हणजे 2031ला सर 7 बेरीज झाली. जिथं बेरीज 7 येणार किंवा 7च्या पटीत येणार ते कॅलेंडर रिपीट झालेले असेल. पण अट काय? अट 2025 स्वतः सामान्य आहे आणि 2031 पण सामान्य वर्ष आहे, म्हणजे 100% 2025चं काल निर्णय उचलायचं घरातलं आणि मोबाईलवरती 2031चं पाहायचं, प्रत्येक तारीख प्रत्येक वार जशाला तसाच येणार. पटतंय माझं म्हणणं? मग सर एवढा सगळा कुटाणा करायचा की काय? अरे एवढा कुटाणा करायची गरज नाही. हे सगळे कुटाणे मी करून बघितले, कमीत कमी मी 2070-80 पर्यंत सगळे वर्ष लिहून बघितलेत आणि त्याची बेरीज केली. तर बेरीज केल्यावर माझ्या एक पॅटर्न लक्षात आला. कोणता पॅटर्न माहिती का? की दिलेलं वर्ष नेहमी जेही वर्ष असेल ते रिपीट होत असताना नेहमी एकतर 6 वर्षानं रिपीट होणार, नाहीतर 11 वर्षानं रिपीट होणार. काय म्हणतोय मी? 6 वर्षानं नाही तर किती वर्षानं? 11 वर्षानं. समजते माझं म्हणणं? मग हे कळालं सगळ्यांना? ॲक्च्युअल कन्सेप्ट काय आहे की जेही वर्ष रिपीट होतंय की नाही होत हे जर बघायचं असेल त्याला कट करायचं, त्याच्या पुढचे दिवस सगळे ॲड करायचेत आणि जिथं 7 किंवा 7च्या पटीत उत्तर येईल ते तुमचं रिपीट झालेलं कॅलेंडर असेल. एवढा कुटाणा लक्षात नाही ठेवणार सर आम्ही, हे तुम्हाला माहिती होतं म्हणून तुमच्यासाठी एक ट्रिक घेऊन आलोय. ट्रिक घेण्याआधी याचा जो आहे स्क्रीनशॉट घेऊन टाकायचा आहे पटपट पट. घेतलाय? चलिये मग ट्रिक काय? आता बघा कसे सेकंदात उत्तर येते. चलो ट्रिक दिसतीये समोर, वाचा काय लिहिलंय. दिनदर्शिकेचे पुनरावृत्ती लिहिलंय सर तुम्ही. दिलेल्या वर्षाला कितीने भागा? 4ने भागणे. पहिलं काम एक. स्टेप सेकंड, आलेली बाकी बघून दिलेल्या तक्त्यात ठेवा. म्हणजेच काय? आता प्रश्न काय इथं वाचा, दिसतोय प्रश्न? प्रश्न हा आहे, हा आपल्याला सोडवायचा आहे. 2018 या वर्षाची दिनदर्शिका पुनरावृत्त केव्हा होईल? जर तुम्ही मागच्या स्लाइडमध्ये मी जो कुटाणा दिला तो कुटाणा करायला गेले की टेन्शन येणार, वेळ जाणार, मार्क पण जाणार. तर तुम्हाला जे सांगतोय ते वापरायचंय. सगळ्यात पहिली स्टेप, दिलेल्या वर्षाला 4ने भागणे, 2018 भागिले 4.
बरोबर. भाग दिल्यानंतर जी बाकी उरण बघा आता, 4 1 4, 4 25, बरोबर. आता एकचा भाग द्या, 4 0 0, 1 गेला पुढे 18, 4 चौक 16, 18 मधून 16 गेले बघा, बाकी 504 उत्तर आलं, पण बाकी किती आली? बाकी किती आली? 2. तुम्हाला इंटरेस्ट या बाकी ते, तुम्हाला इंटरेस्ट कशात आहे? बाकी ते. मला सांगा बाकी 2, सर तुम्ही चार्ट मस्त लिहिला, बाकी 2 आणि त्याच्या समोर लिहिलं प्लस 11, कुणात प्लस 11? अरे बाबू 2018 जे आहे का याच्यामध्ये प्लस 11. सर प्लस 11च का बर? कारण बाकी 2 आहे, दोनाला काय चालतं 11. मिळवा बरं, 1 8 9, 1 1 2, 0 2, येणार उत्तर 2029. पर्याय कितवा? पहिला. पर्याय कितवा? पहिला. पटतंय सगळ्याला? मग काय ध्यानात ठेवायचं? बाकी 1 6 मिळवा, बाकी 2 11 मिळवा, बाकी 3 11 मिळवा, बाकी 0 28. एवढे मोठे का बर? कारण बाकी 0 फक्त लीप वर्षात उरते. कधी उरते? लीप वर्षात. म्हणजे 4ने भाग जाणारं वर्ष असन तर डायरेक्ट 28 मिळवायचे, ताणच घ्यायचा नाही. करेक्ट. पुढचं उदाहरण बघा आता, सेकंदात सोडायचं बरं का सगळ्यांनी. चला माझ्यासोबत म्हणायचं, सर तुम्ही आत्ता शिकवलं, दिलेलं वर्षाला किती भागा? 4ने भागा. चलो फिर भागते सर. 1999 भागिले 4, 4 1 4, 4 चौक 16, 19 मधून 16 गेले उरले 3, 3 नावाला सोबत घेतलं झाले 39, 4 9 36, 39 मधून 36 गेले उरले 3, 3 नावाला घेतलं परत 4 9 36, बाकी उरली 3. पटतंय? पटतंय सर? आपल्याला इंटरेस्ट फक्त बाकी ते बाकी 3, आत्ताच टेबल दाखवला तुम्ही, बाकी 3 म्हणजे प्लस 11. आलेल्या 1999 प्लस 11 करा, येणार उत्तर 2010. पर्याय कितवा? पहिला. पर्याय कितवा? पहिला. पटतंय? म्हणायचं माझ्यासोबत, सर बाकी जर 1 उरली तर आम्हाला 6 मिळवायचेत, 2 उरली तर 11 मिळवायचे, 3 उरली तर 11 मिळवायचेत आणि 0 उरली तर 28 मिळवायचे आहे. पट्या की नाही पट्या? येस और नो? येस. डोके में गया कि डोके के ऊपर गया? कमेंट करना है पटापटा. चलो नेक्स्ट. पुढचं सर, पुढचं पण तसंच. 1997 या वर्षाची दिनदर्शिका कधी रिपीट होईल? चला 1997 भागिले 4, 4 1 4, 4 चौक 16, उरले 3, 4 9 36, उरले 3, 4 9 36, बाकी उरली 1.
बरोबर आहे. बाकी एक उरली ना, बघा ना, 4 चौक 16 उरले 3, 4 नम 36 उरले 3, मग 4 नम 36 बाकी उरली एक, बाकी एक उरली मास्तर तुम्ही आत्ता शिकवलं प्लस 6, मग 1997 प्लस 6 येणार उत्तर 2003. पर्याय कितवा? 2003 पर्याय कितवा? दुसरा. पटतंय? Yes or no? Yes. मग दिनदर्शिकेच्या पुनरावृत्तीत काय कळालं सर? दिलेल्या वर्षाला 4ने भागायचं, जी बाकी उरली, बाकी उरली 1 आम्ही 6 मिळवणार, बाकी उरली 2 आम्ही 11 मिळवणार, बाकी उरली 3 आम्ही 11 मिळवणार, आणि बाकी जर 0 उरली म्हणजे दिलेलं वर्ष लीप वर्ष असेल तर आम्ही किती मिळवणार? 28 मिळवणार. पट्या की नाही पट्या? बिलकुल पट्या. तर मग हे जे उत्तर आहे, प्रश्न जो आहे शेवटचा 2025, याचं उत्तर काय करायचं तुम्हाला? कमेंट करायचंय. आणि हो, ज्याला भागाकार जमत नाही, गुणाकार जमत नाही, गणिताची भीती वाटती, तुमच्यासाठी आरंभ 1.0 हा कोर्स लॉन्च केलेला आहे, ज्याची लिंक कुठे आहे? बायोमध्ये. आणि तुम्हाला तर माहिती आहे आपल्या चॅनलचं नाव कसं, mastar mhantil tas. या चॅनलला काय करायचंय? शेअर करायचंय, सबस्क्राईब करायचंय. खूप खूप धन्यवाद.